श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 2 ऑक्टोबर 2025 आणि या दिवशी आहे विजयादशमी म्हणजेच दसरा. तर या दिवशी करायचे प्रभावी तोडगे आणि उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. विजयादशमी म्हणजे चांगल्याचा वाईटावर विजय. या दिवशी काही खास उपाय केल्यानं आयुष्यात सुख, शांती, धन आणि विजय प्राप्त होतो. तर विजयादशमीचे 21 प्रभावी तोडगे म्हणजे आणि उपाय काय आहेत तेच मी या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठून घर साफ करा आणि गंगाजल शिंपडून शुद्ध करा. गंगाजल पवित्र मानलं जातं, त्याने शिंपडल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि शुभ कामांना आरंभ होतो. यानंतर देवी दुर्गेची लाल फुलांनी पूजा करा. लाल रंग हा शक्तीचा प्रतीक आहे. लाल फुलं अर्पण केल्याने देवी प्रसन्न होते आणि धैर्य देखील वाढते. यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे शम्मीच्या झाडाची पूजा करून त्याची पाने घरात आणा. शम्मीचं झाड जे आहे ते पवित्र मानलं जातं, त्याची पूजा केल्याने आर्थिक संकट दूर होतात. यानंतर आपाट्याची म्हणजेच याला सोनं देखील म्हटलं जातं, या आपाट्याची पानं सोनं म्हणून वाटा. ही परंपरा महाराष्ट्रात खास आहे. आपाट्याची पानं सोन्यासमान मानतात, त्यामुळे धनवृद्धी होते. त्याचबरोबर घरातील शस्त्र, वाहन आणि साधनांची या दिवशी आवर्जून पूजा करा. शस्त्रपूजन केल्याने कार्यक्षमता वाढते, साधन सुरक्षित राहतं आणि यश मिळतं. नवीन वस्तू विकत घेणं किंवा नवीन काम सुरू करणं देखील या दिवशी अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी केलेली सुरुवात ही यशस्वी होत असते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर घराच्या दाराला झेंडू आणि आघाड्याचे तोरण आवर्जून बांधा. झेंडू आणि आघाडा हा वाईट शक्तींना दूर करतात, घर शुद्ध राहते. देवीला लाल चुनरी अर्पण करा. लाल चुनरी ही स्त्रीशक्तीचं प्रतीक आहे आणि देवी प्रसन्न होते आणि सौभाग्य देखील मिळतं. त्याचबरोबर या दिवशी गरीब व गरजू लोकांना अन्नदान आवर्जून करा. अन्नदान सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. यामुळे पुण्य आणि लक्ष्मीचं आगमन देखील होतं.
यानंतर गाईला गूळ, गवत खाऊ घाला. गाय पूजनीय आहे, तिला खाऊ घातल्यानं आरोग्य लाभतं आणि पाप देखील कमी होतं. यानंतर या दिवशी नव्या वह्या आहेत, पेन, पुस्तकांची आवर्जून पूजा करा. माता सरस्वतीची पूजा करा. असं केल्यानं शिक्षणात व करिअरमध्ये प्रगती होत असते. यानंतर दसऱ्याच्या दिवशी दारावर गंध, कुंकू आणि अक्षता लावा. घराच्या प्रवेशद्वाराला शुभतत्व जे आहे तर ते येतं आणि देवी लक्ष्मीचा देखील वास होतो. यानंतर दसऱ्याच्या दिवशी मुलांना गोड पदार्थ द्या. घरात आनंद राहतो. गोड पदार्थाने नात्यात प्रेम आणि गोडवा वाढतो. यानंतर दसऱ्याच्या दिवशी घरातील मोठ्यांच्या चरणांना वंदन करून आशीर्वाद घ्या. ज्येष्ठांचा आशीर्वाद म्हणजे घरातील शक्ती आणि शांती टिकते. यानंतर या दसऱ्याच्या दिवशी नारळ फोडून देवीला अर्पण करा. नारळ पवित्रतेचा आणि पूर्णतेचं प्रतीक मानलं जातं. हे अर्पण केल्याने कष्ट नष्ट होतात. यानंतर आपल्या कामाच्या जागी लिंबू मिरची लटकवा. लिंबू मिरची ही नकारात्मक शक्तींना दूर ठेवते आणि व्यवसायात प्रगती होते. यानंतरची गोष्ट म्हणजे या दिवशी रावण दहन पाहणे पापनाशक मानलं जातं. रावण दहनाने वाईट शक्तीचा अंत होतो आणि चांगल्या शक्तीचा विजय मिळतो. यानंतर बघा, दसऱ्याच्या दिवशी अगदी दरवर्षीच्या दसऱ्याला आपाट्याची पानं ही तिजोरीत ठेवा. यामुळे पैशांची कमतरता कधीही भासत नाही, पैशांची कमतरता कधीही जाणवत नाही, पैशाच्या समस्या देखील दूर होत असतात. नव्या व्यवसायासाठी त्या दिवशी पहिला व्यवहार करा. हा दिवस विजयाचा असल्यामुळे व्यापारात यश निश्चित मिळतं. यानंतर संध्याकाळी दिवा प्रज्वलित करून देवीची आरती आवर्जून करा. संध्याकाळचा दीपक हा नकारात्मकता नष्ट करतो आणि घरात शांतता येते. यानंतर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी या दिवशी कापूर आवर्जून जाळा. कापराची बघा धूर वाईट शक्तींना नष्ट करून सकारात्मकता जी आहे तर ती निर्माण करतो. त्यातल्या त्यात जर भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर जो कुठला कापूर असेल तर तो तुम्हाला जाळायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मित्र नातेवाईकांना सोन्यासारखे म्हणजेच आपाट्याचं पान आवर्जून भेट द्या. यामुळे नात्यात बघा प्रेम वाढतं आणि शुभत्व जे आहे ते देखील टिकून राहतं. यानंतर शमीच्या झाडाला या दिवशी पाणी घाला आणि पाणी घालून प्रदक्षिणा देखील घाला.
शमीदेवी ही पूजनाने कर्ज कमी होतं आणि धनलाभ देखील होत असतो. त्यानंतर गरीब मुलींना लहानशी भेटवस्तू द्या. कन्यादान किंवा कन्यापूजन अत्यंत शुभ मानलं जातं. तर बघा, कुठल्याही एक मुलगी, 2, 5, 7 यथाशक्ती गरीब मुलींना आवर्जून काहीतरी भेटवस्तू द्या. घरात देवीची स्तोत्र, दुर्गा सप्तशतीचं पठण करा. यामुळे घरात शांती व सुरक्षा निर्माण होते. त्याचबरोबर घरातील तिजोरीवर हळद कुंकू लावा. हळद कुंकू लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तिजोरी नेहमी भरलेली राहते. त्याचबरोबर देवीला साखरयुक्त खीर किंवा काहीतरी गोड नैवेद्य आवर्जून द्या. गोड नैवेद्याने देवी प्रसन्न होते आणि समृद्धी येते. त्याचबरोबर कुटुंबाने एकत्र बसून आरती करावी. कुटुंबातील एकतेने घरात सुख शांती राहते. त्याचबरोबर विजयादशमीला प्रवास सुरू करणं शुभ मानलं जातं. या दिवशी प्रवास केल्याने देखील यश आणि आनंद मिळतो. जमीन जुमल्याच्या कामाची सुरुवात या दिवशी करणं फायदेशीर ठरतं. मालमत्ता खरेदी विक्री असेल तर या दिवशी केल्यास शुभ फळ देखील मिळतं. त्याचबरोबर दसऱ्याच्या दिवशी मुलांच्या शिक्षणासाठी नवीन कोर्स सुरू करणं देखील योग्य आहे. त्या विद्यार्थ्यांना अभ्यासात यश मिळतं. सोनं खरेदी केल्यास लक्ष्मीचा वास राहतो. दसऱ्याला सोनं खरेदी करणं हे अतिशय शुभ आहे. घरातील जुन्या वादविवाद मिटावा. तर बघा, वादविवाद मिटल्याने शांती मिळते आणि नाती देखील मजबूत होतात. रात्री देवीसमोर 9 दिवे लावा. 9 दिवे म्हणजे नवदुर्गेचे प्रतीक आहे. यामुळे घरात लक्ष्मीचा वास होतो. त्याचबरोबर घराच्या मुख्य दाराला शुद्ध तुपाचा दिवा लावा. तुपाचा दिवा लावल्याने घरात लक्ष्मी प्रवेश करते आणि दरिद्रता देखील दूर होत असते. तसेच या दिवशी जुने कपडे, जोडे किंवा निरुपयोगी ज्या वस्तू आहेत त्या घरातून बाहेर काढा. कचरा आणि जुन्या वस्तू घरातून बाहेर काढल्यानं सकारात्मक ऊर्जा वाढते. त्याचबरोबर संध्याकाळी संपूर्ण घरात धूप, गंध आणि फुलांनी सुगंधित करा. घरातील वातावरण शुद्ध होते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. त्याचबरोबर या दसऱ्याच्या दिवशी आई वडील किंवा गुरुजनांना नवीन वस्त्र भेट द्या. गुरु पालक हे प्रसन्न झाल्यास आयुष्यभर यश आणि आशीर्वाद मिळतो.
हे उपाय सोपे आहेत पण अतिशय प्रभावी आहेत. विजयादशमीच्या दिवशी यापैकी काहीतरी एक उपाय जरूर करा. तुमच्या आयुष्यात नक्कीच समृद्धी, आनंद आणि विजय येईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.